नमस्कार, मी Bhujang Chavan. नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज आपल्यासोबत आहे डाव्या विचारसरणीचे कट्टर समर्थक श्याम निलंगेकर. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेऊया त्यांच्याविषयी आणि आगामी त्यांच्या राजकीय भूमिकेविषयी. नमस्कार निलंगेकर साहेब.
नमस्कार.
आपण डाव्या विचारसरणीचे अभ्यासक आहात आणि मागील 10 ते 15 वर्षापासून लोहा कंधारचं राजकारण जवळून अनुभवत आहात. सध्या काय स्थिती आहे लोहा कंधारमध्ये राजकारणाची?
राजकारणाची परिस्थिती खूप विचित्रच आहे. जे काही या महिन्याभरामध्ये घडलेल्या घडामोडी आहेत त्या घडामोडीवर मतदार जागरूकतेने लक्ष ठेवून आहे. अत्याधुनिकीकरण आणि या सगळ्या यंत्रणेमुळे मतदार ह्या उमेदवारांची कसोटी घेणार आहे. तसा लोहा कंधार हा मतदारसंघ नांदेड जिल्ह्यामध्ये खूप जागरूक मतदारसंघ आहे. केशवराव धोंडगे साहेबांनी गेली 25-30 वर्ष जो पुरोगामीचा चेहरा दिलेला आहे, पुरोगामी विचारसरणीची माणसं उभी केलेली आहेत, ती त्या ठिकाणी तटस्थपणे गाव पातळीवर खंबीरपणे उभे आहेत. परंतु या 10 वर्षामध्ये जे काय राजकारणामध्ये बाजारीकरण आलेलं आहे ते विकृत स्वरूपामध्ये मांडणी होत असल्यामुळे चांगली माणसं यावेळेस या निवडणुकीमध्ये योग्य निर्णय घेतील अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
कोण आहेत हे लोक राजकारणाचं बाजारीकरण करणारे?
पूर्वी राजकारणाच्या पाठीमागे व्यापारी असायचे, आता व्यापारी माणसंच राजकारणामध्ये आलेत. अगोदर राजकारणाच्या पाठीमागे गुंडगिरी असायची, आता गुंडगिरी करणारेच माणसं राजकारणामध्ये आलेले आहेत. त्यामुळं प्रामाणिकपणे गाव पातळीवर काम करणाऱ्या माणसांची गोची होत आहेच, परंतु तो आपल्या विचारावर ठाम आहे.
सज्जन लोक निष्क्रिय का आहेत? सज्जन लोक सक्रिय राजकारणापासून दूर का आहेत?
अजिबात निष्क्रिय नाही. या नांदेड जिल्ह्यामध्ये जर बघितलात तर एक केवळ मुखेड मतदारसंघामध्ये 35 पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचाराच्या विरोधामधल्या तक्रारी आहेत. पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी घेत नाहीत म्हणून आमच्यासारखी माणसं न्यायालयातून ही प्रक्रिया पूर्ण करून भ्रष्टाचाराचं उघडकीस आणलेलं आहे. एवढे सक्रिय माणसं आमच्या विचारसरणीचे माणसं या जिल्ह्यामध्ये आहेत, निष्क्रिय तर मुळीच नाहीत.
परवा प्रताप पाटलांनी शिवसेनेमध्ये प्रवेश घेतला, तुम्हाला काय वाटतं, प्रताप पाटलांचा हा निर्णय योग्य आहे का?
नाही, यावेळेस प्रतापराव पाटील चिखलीकरांचा निर्णय चुकलेला आहे.
कोणत्या दृष्टिकोनातून प्रताप पाटलाचा हा निर्णय चुकीचा आहे? ते पक्षाशी एकनिष्ठ नाहीत का ते विचारसरणीशी एकनिष्ठ नाहीत?
त्यांचा जो मुळात बघण्याचा दृष्टिकोन होता की दलितांचा उद्धार, अल्पसंख्याकांचा उद्धार, ग्रामीण भागातल्या बहुजनांचा अल्पसंख्याकांचा उद्धार, आता ही सगळी मतदार त्याच्यापासून दूर गेलीत, प्रताप पाटीलपासून दूर गेलीत. ज्या पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला त्या पक्षामध्ये जो का त्या भागातला जो माणूस आहे, विशेषतः धनगर समाज, आता हा धनगर मंडल आयोगाच्या नंतर जी भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे त्यामध्ये धनगर समाज कुणीकडे जातो तो निर्णायक ठरणार आहे. त्या ठिकाणी वंजारी समाज हा निर्णायक मतदार कुणीकडे जातो हे याचं भवितव्य प्रतापराववर अवलंबून राहणार आहे. त्यामुळे प्रतापरावचं जे काही निर्णय चुकला आहे तो त्या दृष्टिकोनातून आहे.
लोहा कंधारच्या बाबतीमध्ये जनतेनं वेळोवेळी आपला आमदार बदललेला आहे, का बदललेला आहे? जनतेला स्थिर नेतृत्व का लाभलेलं नाही?
धोंडगे साहेबांनंतरचा इतिहास जर बघितला, केशवराव धोंडगे यांचा जर आपण विचार केला त्यानंतर सातत्यानं त्या मतदारसंघामध्ये एक आमदार पुन्हा निवडून आलेला नाही. कारण जी काही स्वातंत्र्यानंतरची केशवराव धोंडगे साहेबांनी जी मतदारामध्ये केलेली जागृती आहे त्यामुळे ते मतदार जागृत आहेत. जो चांगलं काम करेल त्यासोबत तिथला मतदार राहणारा आहे हे निवडणुकीत सिद्ध केलेलं आहे.
यानंतर तरी लोहा कंधारला स्थिर राजकारण मिळेल का अथवा सज्जन लोक राजकारणामध्ये येतील का? काय आहे सज्जनाची व्याख्या तुमच्याकडे?
आता सज्जनाची व्याख्या बघावी लागेल, कारण सगळीकडेच वाईट अवस्था आहे. उमेदवारही निवडत असताना सगळे एकाच अँगलला दिसत आहेत. त्यामध्ये आमच्या पुढं प्रश्न पडतो की यातला चांगला कोण? आमचे चष्मे जेवढे लागलेले आहेत की आम्हाला चांगलं काही दिसतच नाही. आता चांगलं दिसण्यासाठी मतदार जागृत आहेत, परंतु आमचे राजकीय दृष्टिकोनातून जे चष्मे आहेत ते चष्मे बदलण्याची आता गरज आहे. आता उमेदवार असताना 5 उमेदवार असतील, त्यापैकी आम्हाला या सगळ्या यंत्रणेमुळे नक्कीच उपयोग होईल मतदारांना की चांगला उमेदवार कोण आहे. आणि हे व्हॉट्सअप किंवा जे काही यंत्रणा उभी राहिलेली आहे, इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा फेसबुक, यामुळं एका क्षणामध्ये संदेश जातो आहे आणि एवढा मतदार जागृत आहे, त्याचा यावेळेस योग्य उमेदवार निवडीसाठी फायदा होईल.
आपण राष्ट्रीय लोकशाही आघाडीचे आहात. राष्ट्रीय लोकशाही आघाडी राज्यामध्ये किती जागा लढवणार आहे?
यावेळेस महाराष्ट्र लोकशाही आघाडीच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये पूर्ण जागा आम्ही लढवणार आहोत. जी काही परिवर्तनवादी छोटे छोटे घटक पक्ष आहेत त्या घटक पक्षांचे एकत्रीकरणाचं काम 2-3 आघाडीवर चालू आहे. काल परभणी या ठिकाणी बाळासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली लाल निशान गट, मुस्लिम वेलफेअर गट, शबीर अन्सारीचा मुस्लिम ओबीसी गट, कपिल पाटलांचा लोकभारती, ह्या लोकांनी एक ग्रुप तयार केलेला आहे. उद्या पुण्यामध्ये जनता दल, लोकभारती, सोशालिस्ट पार्टी अशी एक मिटिंग चालू आहे. ही जी परिवर्तनवादी जी माणसं आहेत ती आपापल्या ठिकाणी काम करत असताना यांना एकजूट करण्याचं काम माननीय प्रकाश आंबेडकर करत आहेत आणि निश्चितच या 2-3 दिवसामध्ये ते आपली भूमिका स्पष्ट करून समाजापुढे येतील.
आपण नांदेड उत्तरमधून लढू इच्छिता. नांदेड उत्तरमधून पालकमंत्री DP Sawant यांचं आव्हान तुम्हाला आहे. हे आव्हान तुम्ही कशा प्रकारे पेलाल?
एकतर DP Sawant साहेबाचं आव्हान मुळात नाहीच. DP साहेबांनी त्यांची कारकीर्द लोकांपुढे मांडावी, म्हणजे आमदार होण्यापूर्वी त्यांनी काय काम केलं हे सांगावं, आमदार झाल्यानंतरही काय काम केलं तेही सांगावं आणि लोक जागृत आहेत, लोक निर्णय घेतील. त्यामुळे DP Sawant पुढे आव्हान आहे असं मी अजिबात मानणार नाही.
पालकमंत्री DP Sawant यांना याआधी देखील नांदेड उत्तरच्या जनतेने निवडून दिलेले आहे. का निवडून दिलं असावं त्यांना?
काय झालं, गेल्या वेळेस माननीय अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते. मुख्यमंत्री असताना सत्ता तर होतीच, परंतु धनसत्ता मोठ्या प्रमाणामध्ये होती. आता DP सावंतचं मी अगोदर म्हणालो की त्यांच्या पूर्वीचं योगदान काय, असा एक त्यांच्या घरचा एक माणूस लोकांपुढे आला आणि ह्या धनसंपत्तीपुढे बाकी सगळी यंत्रणा वापरल्यामुळे DP Sawant निवडून आले. ठीक आहे, स्वागतही होईल, मंत्रिपदही मिळालं, परंतु तुम्ही काय केलं 5 वर्षामध्ये सांगावं लागेल ना, लोकांना ऑडिट करावं द्यावं लागेल ना, हे लोक ठरवतील ना आता काय करायचं ते.
जेव्हा जेव्हा नांदेडच्या विकासाचा मुद्दा येतो त्यावेळेस नांदेडच्या उद्योगावर बोट ठेवलं जातं. नांदेडमध्ये उद्योग का आले नाहीत? कुठे कमी पडते नांदेडच्या राजकारण्यांची इच्छाशक्ती?
यांच्यामध्ये तशी क्षमताच नव्हती. जर क्षमता असती ते आणले असते. आमचे उद्योग नको, उद्योग त्यांचेच, आम्ही काम करायला तयार आहोत ना, आमचं काहीही म्हणणं नाही. तुम्ही या ठिकाणी एखादा बूट तयार करायचा कारखाना आणला, आम्ही काम करू ना त्या बुटावर, तुम्ही घ्या ना उत्पन्न, म्हणून तेवढी त्यांची पात्रता पाहिजे. या ठिकाणी आता हे आपला नांदेडचा कपडा जगामध्ये प्रसिद्ध आहे, नांदेड कॉटन म्हणून, म्हणजे आमचं कंपनी तर बंद केली, आमचं नाव पण संपवून टाकलं. त्याच्यासाठी ती इच्छाशक्ती असली पाहिजे, तेवढी क्षमता असली पाहिजे. मुख्यमंत्री होते या जिल्ह्यातले, त्यांच्या मनात असलं असतं तर किमान 10 जरी कारखाने आले असते तरी एका कारखान्यामध्ये 100 जरी लोक लागले तरी 1000 लोक कामाला लागले असते.
मुख्यमंत्री ते सर्व करू शकतात. बरं, त्यांना काहीच करायचं नाही. जे उद्योगपती आहेत त्यांना मूलभूत सुविधा उपलब्ध करून दिल्या तर ते इथं उद्योग सुरू करतील ना. इच्छाशक्ती पाहिजे.
या विधानसभेला आपला कार्यकर्ता कशा प्रकारे तयार आहे?
कार्यकर्ते आपल्या ठिकाणी खंबीरपणे तसेच उभे आहेत, ते वाट बघत आहेत चांगल्या पर्यायाची. आज पर्याय नसल्यामुळे आज अस्वस्थता आहे. पर्याय चांगला उभा राहिला तर निश्चितच मतदार जागरूकतेनं मतदान करेल. प्रश्न आहे पर्याय देण्याचा.
तुम्ही म्हणत आहात तर या आधी देखील डाव्या विचारसरणीच्या उमेदवाराला जनतेनं नाकारलं होतं, का नाकारलं असावं, काय वाटतं तुम्हाला?
या 10 वर्षामध्ये डाव्या विचारसरणीकडे सक्षमपणे नेतृत्व करणारा नेता नव्हता, इच्छाशक्ती असणारा नेता नव्हता. बाळासाहेब आंबेडकरांनीच अनेक प्रयोग केले असतील, परंतु ह्या सगळ्या प्रस्थापित राजकारण्यांनी बाळासाहेबांसोबत जी असणारी माणसं आहेत त्यांना फोडण्याचं काम केलं. नांदेडचं आपण उदाहरण घेऊ. बाळासाहेब आंबेडकरांनी नांदेडमध्ये भीमराव कॅरमच्या माध्यमातून इथं डावी शक्ती उभी केली होती, परंतु ती टिकवता आली नाही. बाळासाहेबांचे लक्ष नांदेडवरच होतं, परंतु नंतर या सगळ्याची परिस्थिती बघत असता इथं आपला मतदार जागृत आहे, सक्षम आहे असं असताना सुद्धा बाळासाहेब आंबेडकरांना अकोला हा मतदारसंघ निवडावा लागला आणि अकोल्यामध्ये त्यांनी क्रांती करून दाखवलेली आहे. हा विचाराचा जो काही गाभा असेल, जी लढाई आहे ती लढाई लढत आहेत. यावेळेस बाळासाहेबांनी सगळ्या गोष्टीचा विचार करून सक्षमपणे नेतृत्व उभं केलं आहे आणि त्यांचं नेतृत्व आज सगळी डावी विचारसरणीचे लोक मान्य करत आहेत. ही जमेची बाजू आहे.
नांदेडमध्ये ही क्रांती होईल का?
100% या नांदेड जिल्ह्यामध्ये ती क्रांती होणार म्हणजे होणार, हे काळ्या दगडावरती रेष आहे.
नमस्कार लाईव्हवरील वसा समाज सेवेचा या कार्यक्रमात आज आपल्यासोबत होते डाव्या विचारसरणीचे कट्टर समर्थक श्याम निलंगेकर. त्यांच्याशी चर्चा करून आपण जाणून घेतलं त्यांच्याविषयी आणि त्यांच्या आगामी राजकीय भूमिकेविषयी. उद्या आपण भेटणार आहोत अशाच एका मान्यवरासोबत, तोपर्यंत पाहत राहा नमस्कार लाईव्ह.